हिवाळ्यामध्ये झेंडू, शेवंती, गुलाब, जास्वंद यासारख्या झाडांना भरपूर अशी ही फुले लागतात. मात्र या कुंडीमध्ये लावलेल्या झाडांच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी यांना वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते. कारण जेव्हा कुंडीमध्ये आपण झाड लावतो तेव्हा त्यांना आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच पोषक तत्वे ही मिळत असतात. तर आज आपण आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून या झाडांना खत तयार करून देणार आहोत. याच्या वापरामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप साऱ्या कळ्या फुले आलेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. फुलांच्या झाडांना हे चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी यांना खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे तितकेच गरजेचे असते. जर या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर झाडे ही वाढतात, मात्र त्या झाडावरती फुले ही लागत नाहीत किंवा लागलीच तरी अगदी कमी प्रमाणामध्ये आणि छोट्या आकाराची येत असतात. त्यामुळे ही जी फुलांची झाडे आहेत ती लावल्यानंतर त्या ज्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे आपली झाडे ही चांगली वाढून त्याच्यावरती भरपूर अशी ही फुले लागतील. आता आपण झाडांना खत म्हणून देण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही आल्यापासून तयार केलेली ही पावडर आहे. आले सुकवून त्याची अशा प्रकारे पावडर तयार करून त्याचा तुम्ही खत म्हणून हा वर्षभर वापर करू शकता. आले हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असे आहे, कारण याच्यामध्ये झाडांना आवश्यक असणारे जे potassium, magnesium, iron, zinc, calcium यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर हा झाडांना खत म्हणून हा जरूर करावा. जर तुमच्याकडे आल्याची अशा प्रकारे पावडर नसेल तर आपल्या घरात जे ताजे आले असते ते त्याचा छोटा तुकडा घेऊन ते खिसून किंवा थोडे ठेचून पाण्यामध्ये हे दोन दिवस भिजत ठेवायचे आणि दोन दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून ते झाडांना तुम्ही दिले तरी देखील झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. आता हिवाळ्यामध्ये झाडांना पाणी देखील हे प्रमाणशीर द्यावे, अगदीच कमी किंवा जास्त हे कधीही झाडांना पाणी द्यायचे नाही, नाहीतर झाडे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे झाडांना पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करून म्हणजेच झाडाच्या कुंडीतील माती ही वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडांना हे पाणी द्यावे, म्हणजे आपली झाडे चांगली वाढतील आणि झाडे चांगली वाढली म्हणजे फुले देखील ही आपल्याला भरपूर मिळत राहतील. त्यानंतर झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलवून मोकळी करावी. हिवाळ्यामध्ये झाडांवरती पांढरा मावा किंवा काळा मावा असतो तो आपल्याला पाहायला मिळतो, तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा असतो तो एक लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा या प्रमाणामध्ये घेऊन त्याचा स्प्रे हा झाडावरती करावा. त्याच्या वापरामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा चांगला असा हा फायदा होतो. आणि याचा स्प्रे करताना हा नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच करावा. आता आपण झाडांना भरपूर फुले येण्यासाठी जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ते म्हणजे सुकलेल्या केळीच्या सालीचे हे तुकडे आहेत. केळीच्या सालीमध्ये हे झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची पोषक तत्वांची आवश्यकता असते ते सर्व घटक हे केळीच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा खत म्हणून जर तुम्ही झाडांना वापर केला तर भरपूर अशी फुले लागतात. केळीच्या सालीऐवजी तुम्ही आपल्या घरामध्ये ज्या बटाट्याच्या साली असतात त्याचा देखील वापर केला तरी देखील चांगला असा हा फायदा होईल. आता आपण ह्या ज्या सुकलेल्या केळीच्या सालीचे तुकडे आणि आल्यापासून तयार केलेली जी पावडर आहे ती झाडांना किती प्रमाणामध्ये द्यायची, तर एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला एक चमचा आल्याची ही पावडर आणि एका केळीच्या सालीचे तुकडे ह्या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा हे द्यायचे आहे. अशा प्रकारे ही आल्याची पावडर आणि केळीच्या सालीचे तुकडे हे मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि वरून हे पाणी द्यायचे. असे केल्यामुळे आपण जेव्हा झाडांना पाणी देतो तेव्हा याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती हळूहळू मातीमध्ये मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होतो. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.